करणार तुम्ही पैशाच्या पैसे कमवायचे आहेत ना, अरे चांगल्या उद्देशाचं काम करा आणि पैसे कमवा. तुम्हाला याच्यात पैसे मिळतात, मी बी त्यात लोकांचे जीव घेणार आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट म्हणून आम्हाला तुमची लाज वाटते. तुम्ही कोण कॉन्ट्रॅक्ट आहात, तुमचा पूर्ण पत्ता काढून तुमचं नाव देखील जाहीर करायला मी तयार आहे. काय ना विकास कामं विकास कामं असल्या पद्धतीचे तुमचे विकास कामं आहेत का? तुमच्या असल्या विकास कामात सर्वसामान्य जनतेचे जीव जर जात असतील तर असले तुमचे विकास कामं ह्या जनतेला नको आहेत आणि असे कामं तुमचे नका, ही विकास कामं असे आम्हाला करून देऊ नका आणि सर्वसामान्य जनतेचा जीव तुम्ही घेऊ नका.
त्या उद्देशानं लगेच घटनास्थळी आम्ही पळत जातो, पण हे रस्त्यात खड्डे झालेत साहेब. मग आता ते खड्डे खड्ड्यात नवीन माणूस आलेला काय करतो, एकदम फास्टवर.
रोडच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळं आणि सततच्या खोदकामामुळं हे प्रकार एवढे भयानक झालेले आहेत. या भयावह प्रक प्रकाराला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि मृत्यूचं प्रमाण थांबलं पाहिजे.
खालच्या पातळीवर निकृष्ट काम झालेलं असं कशाबद्दल आरोप करता तुम्ही?
तुम्हाला समोर समोरासमोर दिसतंय ना, इथं बघताय काय असे भेगे पडलेले आहेत, या अशा प्रकारे रस्ता पडलेला आहे आणि परत जोडण्याचं काम करताय. तुम्ही पत्रकार येऊ येऊन बघू शकतात की अशा प्रकारे प्रत्येक एक एक दोन दोन किलोमीटरवरती अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यांनी की बाबा रस्त्याचं काम प्रत्येक पुढे जागी फुटलेलं आहे. मग तुम्ही कशा पद्धतीचं काम केलं? कोण म्हणतं की तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं? तुम्हाला दाखव दाखवतो हे इथंच नाही, तुम्ही इथून चार किलोमीटर अंतर नारंगवाडीच्या पुढे गेलात तरी अशीच पद्धती आहे. तुम्ही माडतपाटीच्या पुढे गेलात.